जन्मोत्सव सोहळ्याअंतर्गत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री गंगा गोदावरी मातेचा पालखी सोहळा मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात आणि उत्साहात संपन्न करण्यात आला. माघशुद्ध प्रतिपदा ते माघशुद्ध दशमी असे दहा दिवस श्री गंगा गोदावरीचे उगमस्थान असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री गंगा गोदावरी जन्मोत्सव सोहळा अर्थात दशहरा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. यानिमित्त गेले दहा दिवस धार्मिक अनुष्ठान, भजन, प्रवचन असे विविध कार्यक्रम संपन्न करण्यात आले आणि याच अनुषंगाने सालाबादप्रमाणे श्री गंगा गोदावरी मातेचा पालखी सोहळा पारंपरिक पद्धतीने संपन्न झाला. तीर्थराज कुशावर्ता जवळील श्री गंगा गोदावरी मंदिरापासून पालखी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. सर्वात पुढे नगारावादक, धर्म ध्वजाधारक, चांदीच्या छड्या घेतलेले छडीधारक, त्यामागे बँड पथक आणि त्यामागे पानाफुलांनी आकर्षक सजवलेली गोदामातेची पालखी आणि सर्वात शेवटी असंख्य ब्रह्मवृंद आणि गावातील नागरिक असा सर्व लवाजमा निघाला. पालखी तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली, त्र्यंबकेश्वर मंदिरात नेण्यात आली आणि येथे गंगामाई आणि भगवान महादेवाची भेट घडवण्यात आली. त्यानंतर पाच आळी, जोगळेकरवाडा, श्री बल्लाळेश्वर मंदिर, बाहेरपट्टी, लक्ष्मीनारायण चौक, मेन रोड मार्गे परत श्री गंगा गोदावरी मंदिरात आणण्यात आली. नंतर गोदामातेची आरती करण्यात आली. संपूर्ण पालखी मार्गावर नागरिकांनी सडा टाकून आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. ठिकठिकाणी सुवासिनींनी श्री गंगेच्या मूर्तीला औक्षण केलं. श्री गंगा मातेची ओटी भरली. ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी बाळासाहेब दीक्षित, रवींद्र चांदवडकर, गणेश भुजंग, मोहन लोहगावकर, निलेश जोशी, कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ वाडेकर, संजय दीक्षित, लक्ष्मीकांत थेटे, विजय शिखरे, अनंत थेटे, सुनील शुक्ल, सुनील देवकुटे, उदय दीक्षित, रत्नाकर जोशी, राजेश दीक्षित, लोकेश अकोलकर, ललित लोहगावकर, मंगेश दिघे, ऋषिकेश देवकुटे, ग्रामजोशी प्रभाकर मुळे, ग्रामाचार्य सौरभ दीक्षित, लिपिक शैलेंद्र जोशी, उत्सव समिती सदस्य संतोष ढेरगे, मनोज ढेरगे, विनय ढेरगे, पराग मुळे, प्रसन्न जोशी, कृपेश भट, सुयोग शिखरे, सचिन दिघे, सौरभ दीक्षित, जयदीप शिखरे, अक्षय लाखलगावकर, अजिंक्य शुक्ल, अलोक लोहगावकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.